नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. मुक्ताईनगर मतदारसंघातील बांधकाम कामगार योजना लाभार्थ्यांची या तीन गावांची लेबर कार्ड जमा करून 8 ते 10 दिवसात भांडी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन. दिनांक 21/5/2025 रोजी मुक्ताईनगर मतदारसंघातील लोकप्रिय आमदार माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या प्रयत्नाने मुक्ताईनगर येथे भांडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. निंबोल, सुलवाडी, वाघाडी या तीन गावातील बांधकाम कामगार योजनेतील लेबर कार्ड धारकांना मुक्ताईनगर येथे तापी नदीच्या पुलाजवळ रेस्ट हाऊसच्या मोकळीक जागेवर बोलावण्यात आले होते. या ठिकाणी जवळपास तीन गावातील लेबर कार्ड धारक जवळपास 150 ते 200पर्यंत इतकी संख्या होती. सुरुवातीला महिला व पुरुष वर्गाच्या रांगा लावून त्यांच्याकडून आधार कार्ड झेरॉक्स आणि लेबर कार्ड कॉन्ट्रॅक्टर दीपक नव्हे यांनी जमा करून त्यांना समोर उभे करून त्यांचा प्रत्येकांचा फोटो काढून त्यांना पावतीवर सही शिक्का मारून पावती देण्यात आली. कॉन्ट्रॅक्टरदाराची ही प्रक्रिया पाहून पुरुष व महिला वर्गात तारंबळ उडाली. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टरदार दीपक न्हावे यांनी सदर लेबर कार्डधारकांना 8 ते 10 दिवसात तुम्हाला भांडे देण्यात येतील असे आश्वासन यावेळी सर्वांना देण्यात आले. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरी कोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.